दुपारचे दोन वाजून गेलेले आहेत. काल थोड्याशा रिपरिपीनंतर आज परत रिपरिप सुरू आहे. पेपर चाळून झाला. बामास्किड का कुठलं ते चासकमान धरणाचे पाच दरवाजे उघडण्यात आलेले आहेत. भीमा नदी पात्रातून तसेच मुळा मुठा नदी पात्रातून देखील उजनीकडं जो काही पाण्याचा विसर्ग आहे येण्याचा तो चालूच आहे. तर उजनी धरण क्षेत्रासाठी आनंदाची बातमी आहे. जे काही टी एम सीचं गुणोत्तर आहे ऋणभार आणि धनभार म्हणजे मायनस टू प्लस, तर मायनसमध्ये जवळजवळ आता कमालीची सकारात्मकता दिसून प्लसकडं माझ्या अंदाजाने दहा ते पंधरा टी एम सी काहीतरी साठा झालेला आहे आणि आज सकाळचा आणि काहीतरी अंदाज आहे की पंधरा ते वीस टी एम सीकडं वाटचाल चालू आहे. प्लसमध्ये काहीतरी पन्नास पंचावन्नच्या दरम्यान टी एम सी साठवण क्षमता आहे आणि सत्तर ते पंच्याहत्तर काहीतरी मायनसची. एकंदरीतच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा आहे. लोकांनी मायनस साठा झाल्यामुळे जे काही चारी खाणं, गाळ काढणं, मोटरी बसवणं वगैरे जे काही केलेलं असेल तर त्या अनुषंगाने हा लाईव्ह महत्त्वाचा आहे. संमिश्र परिस्थिती आहे. पुण्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जलस्रोताची वाहन क्षमता वेगवेगळी आहे. पण परत एकदा सांगतो, नदी सुधार प्रकल्प निमित्ताने जो काही नदीपात्र आकसवायचा कार्यक्रम केलेला आहे, इतर कारणं तर झालेच, सूचना दिली होती, कधी दिली होती, कधी नव्हती, विसर्गाचं प्रमाण, माग पाणलोट क्षेत्रातला पाऊस, पुण्यातला पाऊस, हे जरी किंवा एकता नगरची जर खडकवासल्याजवळची जर पूर परिस्थिती वगळली तर इतर ठिकाणच्या पूर परिस्थितीला नदी सुधार प्रकल्प हाच कारणीभूत आहे या आशयानं कोणीतरी सुतोवाच करताना दिसत आहे का, हे कमेंटमध्ये नक्की लिहा. दातही आपलेच, ओटही आपलेच, सरकारही आपलंच, विकास प्रकल्पही आपलेच, ठेकेदारही आपलेच आणि त्यामागचं गोड बंगालही आपलंच. सुट्टी कोणालाच नाहीये. रस्त्याची रुंदी नसताना केलेलं बी आर टीचं भरीत किंवा नदीची रुंदी नसताना केला नदी सुधाराचा अट्टाहास पुणेकर कितपत सहन करतील आता हा येरे माझ्या मागल्या आशयाने प्रश्न आहे. आरोप प्रत्यारोपापेक्षा पाठपुरावा, मागणीपेक्षा पर्याय या सर्व आशयाने एका प्रगल्भ नागरिकीकरणासाठी चुकातून शिकणं गरजेचं आहे. हा आत्ताच्या हा लाईव्हचा आशय. बिपिनजी, बरसू द्या, बरसण्याबद्दल काहीच शंका नाहीये, पण लोकांना जी टिंगल वाटते त्यांना एक्सप्रेसवे म्हणजे फक्त जमीन अधिग्रहणापुरताच वाटतोय. तर जे काही गट गटधारक आहे, लाभार्थी आहेत त्यांना सांगणं आहे अधिसूचनेद्वारे आता सुट्टी नाहीये. बऱ्याच गोष्टी आहेत, जसं तुमच्या चलनी कागदी तुकड्यावरती, नोटेवरती संविधानाने आर बी आय आणि गव्हर्नरच्या स्वाक्षरीने एक प्रॉमिस केलेलं असतं, तर देशाचा विकास आणि प्रगती किंवा भविष्यातील नागरिकीकरणाच्या हिशोबाने जो देश घडवला जात आहे आणि त्या हिशोबाने एक्सप्रेसवेची अपरिहार्यता. मग कालच्या लाईव्हमध्ये सांगितलेलं आहे जुन्या काळचं नदीकाठचं लयाला गेलेलं संस्कृती आणि भविष्यातून उंचवट्यावरच्या एक्सप्रेसवे आणि त्याच्या इंटरचेंजेसच्या चौफुल्यांच्या कृषी समृद्धी केंद्र म्हणतात तुमच्या समृद्धी महामार्गाच्या भाषेत, तर या आशयाने येणारं भविष्यातलं नागरिकीकरण हे मला अत्यंत महत्त्वाचं ऐतिहासिक आणि जगातल्या एकूण पृष्ठभागाच्या किंवा वापराकरता पिण्यासाठी वापराकरता असलेल्या पाण्यापेक्षा आणि भूभागापेक्षा एकशे चाळीस कोटी लोकसंख्या म्हणजे जगाच्या वीस टक्के लोकसंख्या आहे.
अमेरिकेचा भूभाग किती आणि तिथली लोकसंख्या किती, चायनाचा भूभाग किती आणि तिथल्या लोकसंख्येची ठराविक भागातली घनता किती, हे सगळं सोडून द्या. भारत अपवादाने नाही तर काय म्हणतो त्याला, पायलट प्रोजेक्ट म्हणजे काय म्हणू शकतो आपण त्याला, आशयाने पुढं जात आहे. जगासाठी तो नक्कीच आदर्श असणार आहे. आणि नेहमीच सांगत असतो मी की डिजिटल पेमेंटमध्ये आपला कितवा नंबर आहे किंवा जागतिक अर्थकारणात आपला कितवा नंबर आहे, याच्यापेक्षा आपला हॅपीनेस इंडेक्स हा नक्कीच आपण वाढवण्याचा प्रयत्न करूयात एका प्रगल्भ लोकशाहीच्या हिशोबाने. बरेच असे आहेत. लंच ब्रेक झालेला आहे, रजा घेतो. बिपिनजी, दोन वाजून गेलेत, तुम्ही जेवून घ्या. धन्यवाद. असंच सावलीसारखं आम्ही तुमच्या मागं सावलीसारखं उभे राहू तुमच्या भवितव्यासाठी. असंच पाठमोरं वाटताय खरं, पण पुढाकार घेत राहा. आता तुम्हाला कमेंट केलेली आहे मी. अगदी नागपूरमध्ये आमच्या काही सक्सेसफुल स्टोरीज आहेत कर्करुग्णांच्या. त्यानंतर देशाला मिळालेले दोन अनमोल रतन, एक गडकरीजी साहेब किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनंतर वर्धा परिसरात आपला जो काही संवाद होता, या आशयाने मी फार संवेदनशील आणि सकारात्मक आहे. आपण केलेल्या कमेंटवरती मी तसं उल्लेख देखील केलेला आहे. आशा करूयात तुमच्या आमच्या मनातला भारत आपण घडवण्यामध्ये यशस्वी होऊयात. धन्यवाद.